अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज संक्रांत आहे आणि उद्या कर करी दिन म्हणजे किंक्रांत. कोणी कर म्हणतं, आमच्याकडे पण शक्यतो करच म्हटलं जातं. तर उद्या करीच्या दिवशी, करच्या दिवशी आपल्याला एका व्यक्तीशी बोलणं टाळायचं आहे आणि हा जर नियम तुम्ही पाळला तर ते तुमच्यासाठी खूप लाभदायी ठरू शकतं. अशी कोणती व्यक्ती आहे जिच्याशी आपल्याला उद्या करीच्या दिवशी बोलायचं नाही आणि का बोलायचं नाही ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपल्या आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर हे नवीन वर्ष सुखाचं आनंदाचं जावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठीच आपल्याला ही एक गोष्ट जी आहे हा नियम पाळायचा आहे. आज संक्रांत सगळ्यांची अगदी आनंदात चालूच असेल, सगळ्यांनी अगदी आनंदामध्ये साजरा केलेली असेल आणि अजून पण आपल्याला संध्याकाळी एकमेकाकडे जाऊन तिळगुळ द्यायचं आहे. तर बघा, काल भोगी होती, आज संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत म्हणजे कर आहे. तर बघा, हे तिघं दिन सं संक्रांत जे आहे तिघं तीन दिवशी साजरी केली जाते, म्हणजे तिघं दिन संक्रांतीचेच धरले जातात. तर उद्या क करीदिनी म्हणजे उद्या करच्या दिवशी, किंक्रांतच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. आता किंक्रांत म्हणजे काय नक्की ते मी तुम्हाला सांगते. हा दिवस आपण का साजरा करतो? किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता, तो प्रजेला खूप त्रास द्यायचा. तर संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी, करच्या दिवशी, किंक्रांतच्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून, त्याच्या त्रासातून प्रजेला मुक्त केलं. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. तर हा दिवस करीदिन म्हणून सुद्धा ओळखला जातो, हा दिवस कर म्हणून सुद्धा ओळखला जातो. प्रत्येकाकडे थोडेफार आपले शब्द जे आहेत ते थोडेफार वेगळे असतात. महत्त्वाचं म्हणजे या दिवशी, उद्याच्या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात केली जात नाही, म्हणजे कोणतंही शुभ कार्य जे आहे ते केलं जात नाही. म्हणजे अगदी छोटं काम सुद्धा, कसली आपल्याला तारीख बघायची असेल, एखादं समजा आपल्याला कसलं काही काम सुरू करायचं आहे, त्याचा मुहूर्त बघायचा असेल तर तो सुद्धा बघू नये असं म्हटलं जातं. या दिवशी कोणतं सुद्धा छोटं मोठं शुभ का कार्य जे आहे ते करत नाही. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे या दिवशी शक्यतो प्रवास टाळायचा असतो. अगदी आता तुम्ही म्हणाल की ताई खरंच का, तर हो, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी तथ्य असतं. तर शक्यतो तुम्हाला प्रवास टाळायचाच आहे. आता प्रवास म्हणजे आपण सिटीमधल्या सिटीमध्ये इथे काही काम आहे तिथे काही काम आहे तसं जातो, त्याला नाही मी प्रवास म्हणते. आपलं गाव सोडून आपण जेव्हा दुसरीकडे जातो, दुसऱ्या गावात जातो, तो प्रवास मी म्हणते. पण अगदी गरजेचंच असेल तुम्हाला, म्हणजे जाणं हे गरजेचंच आहे, त्याशिवाय काम होऊच शकत नाही, तर मग तुम्ही तो प्रवास करू शकतात, कारण मग तुमची ते गरज असेल तर तुम्हाला तिथे जावंच लागेल. पण शक्यतो टाळलं गेलं पाहिजे. तसंच उद्या कर पासून, किंक्रांतपासून महिला हळदी कुंकवाला सुरुवात करतात. रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू जे आहे ते करत असतो, ठीक आहे. तसंच या दिवशी बघा काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे.
असं म्हणतात की या दिवशी जे कुठलं आपण काही वाईट काम करतो तर त्या कटकटी म्हणजे त्या गोष्टी, वाईट गोष्टी वर्षभर आपल्या मागे त्या लागून राहतात. त्या वाईट गोष्टी, अडचणी, दुःख हे वर्षभर आपल्याला आपल्यासोबतच राहतात. म्हणून असं म्हणतात बघा, आपले आजी आजोबा म्हणायचे की बाबा कर आहे, भांडू नको कोणाशी, कोणाशी वादावाद घालू नको. तर या दिवशी कर करच्या दिवशी कोणाशीही भांडू नये, कोणाशी वाईट बोलू नये, कोणाशी कटकट होणं टाळा. म्हणजे बघा, आता अशी एखादी व्यक्ती असेल, कधी कधी आपल्या घरातच असते, आपले भाऊ बहीण असतात, आपण भावंड असतो, किंवा नवरा बायकोचं सुद्धा आजकाल असं असतं की अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण होतात. तर आपलं घर आहे, आपलं घर आपल्याला जपायचं आहे, तर त्यामुळे ती काळजी आपल्यालाच घ्यायची. घरातल्या सगळ्यांनी लक्षात ठेवा, घरामध्ये अशी कुठली व्यक्ती असेल की आपल्याला माहिती आहे की या व्यक्तीशी माझं हे बोल मी हे बोलली तर माझं भांडण होतं, तर उद्याच्या दिवस कृपया करून मी महिलांनो, दादांनो सगळ्यांना विनंती करून सांगते, अशी कुठली व्यक्ती असेल, बाहेर असू द्या की घरात असू द्या, जिच्याशी तुमचं पटत नाही त्या व्यक्तीशी तुम्ही स्वतःहून बोलू नका. बोलू नका म्हणजे अगदी कामापुरती. आणि समजा ती व्यक्ती स्वतःहून जरी तुमच्याशी काही आडवं तिरपं बोलत असेल तरी तुमचं हे वर्ष तुम्हाला आनंदात घालवायचं आहे स्वतःच्या स्वार्थासाठी, म्हणून तुम्ही त्या व्यक्तीशी बोलूच नका. इग्नोर करा, एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्या. कारण अशा व्यक्तीशी जिच्याशी आपलं पटत नाही त्यांच्याशी बोलून काय मग वर्षभर आपलं खराब जाईल. तुम्हाला माहिती हिच्या ह्या व्यक्तीशी मी जर बोलली तर माझं या टॉपिकवरून हे जर मी बोलली तर माझं भांडण होणार आहे, काहीतरी कटकटी होणार आहे, वादावाद होणार आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण स्वतःहून आपल्या स्वार्थासाठी त्या व्यक्तीशी तुम्ही बोलूच नका. जसं बघा, तुम्ही मोठ्या लोकांचं खरंच ऐकलं असेल, मी तर माझ्या आजी बाबा म्हणायचे की करीच्या दिवशी ते म्हणायचे की कोणाशी भांडू नका, नाहीतर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडणं होतं. आणि बघा, ज्या घरामध्ये सतत भांडणं कटकटी होतात ना, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कधी पण आशीर्वाद राहत नाही. तिथून माता लक्ष्मी निघून जाते आणि मग माता लक्ष्मीचीच बहीण म्हणजे अक्काबाई म्हणजे अलक्ष्मी जी आहे ती तिथे वास करते. आणि मग त्या घरामध्ये वर्षभर सतत रोगराई, आजारपण, आर्थिक अडचणी, मुलांच्या अडचणी, त्यांच्या प्रग घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही. म्हणून ही काळजी प्रत्येकानेच घ्यायची आहे. घरामध्ये कोणी कटकटी करणारं असेल, कोणी चिडकं असेल तर त्यांच्याशी तर तुम्ही त्यांच्या नादी लागूच नका, त्यांच्याशी तुम्ही बोलू नका, कारण आपल्या घरासाठी आपल्याला करायचं आहे. आणि बघा, सणासुदीच्या दिवशी सगळ्यांना वाटतं की आपल्या घरामध्ये सगळं आनंदाचं वातावरण असलं पाहिजे आणि त्याची काळजी सगळ्यांनी घ्यायची. कारण बघा, टाळी एका हाताने वाजत नाही, स घरातल्या सगळ्यांनी मिळून जर हा नियम पाळला तरच ते शक्य आहे. तर त्यामुळे लक्षात ठेवा, उद्या करच्या दिवशी आपल्याला कुठल्याही घरच्या किंवा बाहेरच्या व्यक्तीशी भांडण होणार नाही, कटकटी होणार नाही, वादावाद होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही स्वतःहून पण कोणाचं वाईट चिंतू नका, वाईट कोणाला अपशब्द बोलू नका, शिवीगाळ वगैरे हे बिलकुल करू नका, कारण त्याचा उलट परिणाम तुम्हालाच तुमच्या आयुष्यामध्ये भोगावा लागेल. तर त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, या छोटे छोटे काही गोष्टी आहे, हे नियम तुम्ही पाळलेच पाहिजे. आणि आत्ता तर वर्षाची सुरुवात आहे, आत्ता जानेवारीच महिना आहे, अजून पूर्ण वर्ष जायचंय, बारा महिने जायचे, तर त्यामुळे नक्कीच तुम्ही ही काळजी घ्या.
याशिवाय बघा, या दिवशी लग्नाची बोली किंवा काही घर घ्यायचं आहे, वाहन घ्यायचं आहे अशी सुद्धा बोली करीच्या दिवशी घरामध्ये करू नये. कर आपण जे किंक्रांत म्हणजे उद्याच्या दिवशी. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे या लक्षात ठेवा. हे बघा, या गोष्टी मानणं किंवा न मानणं हे तुमच्यावर आहे. पण बघा, मी म्हणते काय हरकत आहे, आपल्याला वर्षातून हा एकच दिवस पाळायचा आहे. म्हणजे काही गो शुभ गोष्टी वगैरे बाकीचे अख्खं वर्ष आपल्याकडे पडलेलं आहे. असं उगाचच हट्ट करू नका की नाही मला उद्याच्याच दिवशी हे काम करायचं आहे. काय मग ते तुम्ही कष्ट करून पण मग त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. म्हणून एवढे एका गोष्टीची काळजी घ्या, घरातलं वातावरण चांगलं ठेवा. या दिवशी बघा मग तुम्ही काय करू शकता. तुम्ही म्हणाल की मग बोलायचंच नाही अशा व्यक्तीशी वगैरे, इग्नोर करायचं, हे तर तुम्ही लक्षात ठेवाच. मग या दिवशी तुम्ही काय करू शकता ते मी तुम्हाला सांगते. या दिवशी बघा, जसं वाईट काम केलं तर वर्षभर आपल्यासोबत वाईट होत असतं, तसंच या उलट जर आपण काही चांगल्या गोष्टी या दिवशी केल्या तर संपूर्ण वर्ष आपल्याला अगदी आनंदाचं आणि चांगलं जातं. म्हणून तुम्ही काय करू शकतात, तुम्ही आपल्या स्वामींचं नाव घ्या. नामजपामध्ये इतकी ताकद आहे ना, आणि नामजपामुळे तुमचं मन शांत राहतं, तुम्हाला कोणाचीही घरात गरज पडत नाही. तुम्ही तुमच्या कामामध्ये, तुमच्या नामस्मरणामध्ये राहतात. स्वयंपाक करताना कधीही वाटेल, मी तर नेहमी सांगते महिलांना तुम्हाला की तुम्ही स्वयंपाक करताना नामजप तुमचं ते श्री स्वामी समर्थ यंत्रसुद्धा मिळतं की कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ घरामध्ये तो आवाज चालू असतो. मग कुठेतरी काय आपण समजा स्वयंपाक करतो आणि त्यातच आपल्या डोक्यात काहीतरी वाईट विचार चालू, वाईट म्हणजे काहीतरी डोक्यात येते की ही असं बोलली, ती तसं बोलली, असं झालं तसं झालं, तर ते आपले विचार त्या स्वयंपाकात उतरतात आणि त्या स्वयंपाक आपल्या घरातले सगळेजण खात असतात, तर त्याचा कुठे ना कुठे वाईट परिणाम त्यांच्या मनावर होत असतो. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही उद्या दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वयंपाक करताना, काही करताना तुम्ही आणि ही सवयच लावून घ्या, उद्याच्या दिवस नाही नामजप करा, स्वामींचा जप कंटिन्यू तुम्ही मनामध्ये चालू ठेवा, कोणाशी तुमचं भांडण होणारच नाही. हा एक उपाय तुम्ही करून बघा. यानंतर तुम्ही उद्याच्या दिवशी बघा, किंक्रांतच्या दिवशी उद्याच्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करू शकता. एक ते एकवीस अध्याय आहे, संपूर्ण वाचायला एक तास तुम्हाला भरपूर होईल, एक तासामध्ये वाचून होतं ते. जे जे अकरा गुरुवारचं व्रत करताय त्यांना माहीतच असेल. यासोबत तुम्ही तारक मंत्र, तारक मंत्र तर सगळ्यात माझं आवडतं आहे, माझ्या मुलीचं सुद्धा खूप आवडतं आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी, खूप या मंत्रामध्ये ताकद आहे. आणि हे तुम्ही म्हणून बघा, किती पण तुम्ही खचलेले असाल, किती पण तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, हरून गेले असं वाटत असेल ना, तर तुम्ही तारक मंत्र ऐका, तुम्ही परत नवीन जोमाने उभे राहाल, नवीन गोष्टी तुम्ही सुरुवात कराल आणि परत तुम्ही नव्याने सुरुवात कराल. एवढी खात्री माझी, एवढी ताकद त्या तारक मंत्रामध्ये आहे. म्हणून विनाकारण आपल्याला आपल्याच हाताने हे वर्ष जे आहे ते खराब करून घ्यायचं नाही आहे. म्हणून उद्याच्या दिवशी तुमचं ज्यांच्याशी पटत नाही त्या व्यक्तीशी तुम्ही बोलूच नका, गरज पडली तरच बोला, नाहीतर तुम्हाला अजिबात आपापलं आपण आणि आपलं नामस्मरण भलं बस.
आणि बघा, या दिवशी उद्या करीच्या दिवशी गव्हाच्या पिठाचे धिरडे काढले जातात. कोणी गोड काढतं, कोणी तिखट काढतं, ब बरेच ठिकाणी काढले जातात. आमच्या घरीसुद्धा गव्हाच्या जे पीठ असतं तर त्याचे धिरडे काढले जातात. आणि बघा, हे पदार्थ आपण असे अमुक एक सणाच्या दिवशी केले पाहिजे, कारण आपण वर्षभर नाही करत, मग त्यानिमित्ताने त्या दिवशी आपण करायचं म्हणून तरी करतो आणि ते मग आपल्याला म्हणजे खाल्लं जातं. म्हणून नक्की तुम्ही हे नियम पाळा, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, कारण कुठे ना कुठे त्या गोष्टीचा फायदा आपल्या सगळ्यांनाच होणार आहे. तर उद्याच्या दिवशी हा एक नियम पाळाल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.